होळीचा बाजार घेऊन घरी परत जाताना कुटुंबावर काळाचा घात. भरधाव कारची दुचाकीला धडक, एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू. मेळघाट. होळीचा सण हा अत्यंत महत्त्वाचा असतो. या सणाच्या अनुषंगाने धोत्रा येथील कुटुंब आपल्या दोन चिमुकल्यांसह देडतलई येथील बाजार आटपून घरी जात असताना भरधाव कारने धडक दिल्याने एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झाल्याची शोक संवेदना व्यक्त केल्या जात आहे. धारणीपासून जवळच असलेल्या घुटी गावानजीक टिमटंबा कडून येणाऱ्या भरधाव कार क्रमांक MH 29 AR 1456च्या कार चालकाने दुचाकीला धडक दिल्याने धोत्रा निवासी दुचाकीस्वार दादू दारसिंबे वय 28 व पत्नी शारदा दादू दारसिंबे वय 24 व दोन मुले यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला आहे. घटनास्थळी चौघांचेही मृतदेह पाहून अंगाला शहारे येणारे चित्र दिसत होते. त्या घटनेतील चारचाकी चालक आरोपी अतुल रामलाल कासदेकर, राहणार शिरपूर, या पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.